हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत आळूच्या पानांपासून एक छान रेसिपी. अळूवडी सारखी सेम टेस्ट लागते. चला तर मग करूया. मी अळूची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही कालच बाजारातून आणली होती. अळूची पाने आपण स्वच्छ धुवायची. अळूवडी म्हटली की भांडे खूप पडतात, त्यामुळे मी हा पर्याय केला आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो. मी दोन वाटी बेसन घेतलं आहे. इथे बेसनची क्वांटिटी आपल्या आळू पानांवर ठरवायची आहे. आणि त्यानंतर मी दोन चमचे ओवा हातावर क्रश करून टाकणार आहे आणि हिंग वापरणार आहे एक चमचा साधारण. डाळीचा कुठलाही पदार्थ असो त्यात हिंग वापरणं मस्ट आहे. त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, एक चमचा हळद. मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरण्यापेक्षा कांदा लसूण चटणी वापरत आहे, त्यामुळे मी लसूण वेगळा टाकणार नाही. आणि अर्धा लिंबू पिळून घेतला आहे मी बेसनामध्ये, बघा. त्यानंतर मी एक चमचा साखर टाकणार आहे. साखरेने छान टेस्ट होते. आणि दोन चमचे मोठे चमचे पांढरी तीळ वापरणार आहे ते. हे सगळे जिन्नस आपल्याला छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे कोरडंच. त्यानंतर आळूची पानं घ्यायची आहेत. आळूची वडी ही पारंपरिक पद्धतीने न करता अशी केली तरी कमी वेळ लागतो, शिवाय भांडी देखील कमी पडतात. आता ही पाने आपल्याला चिरून घ्यायची आहेत या प्रकारे. जास्त बारीक चिरली नाही तरी चालतात. मी सगळे पाने एकदम चिरून घेणार आहे आणि बेसनाच्या गोळमध्ये टाकणार आहे. आता बेसन कोरडंच आहे, त्यामुळे आपण ही आळूची पाने छान कुस्करून घेणार आहे त्यामध्ये, बघा या प्रकारे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे थोडा. मी इथे कोरड्या पिठात सोडा टाकायला विसरली होती, म्हणून मी एक छोटा चमचा सोडा वापरणार आहे. सोड्याने खुसखुशीत होतात आळूची वडी, त्यामुळे सोडा टाकणं गरजेचं आहे. तुम्ही कोरडा असताना टाकावे, माझ्याकडनं विसरलं गेलं म्हणून मी नंतरून टाकत आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला गोळा मळून झाल्यावर बाजूला ठेवायचं झाकून पंधरा ते वीस मिनिट. तोपर्यंत मी एका ताटाला ग्रीस करून घेते. यामध्ये आपल्याला वडी पाडायची, त्या ताटाला खमंगसारखं वाफवायचं आहे आपल्याला हे आळूचं बॅटर. ग्रीस केल्यानंतर आपण त्या आळूच्या पानांचं बॅटर ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. इथे आळूच्या पानांची वडीची जाडी तुम्ही ठरवायची आहे, तुम्हाला किती जाड कितपत बारीक हवी आहे. अगदी झटपट बनते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून सांगा. मी वरून थोडे तेल टाकणार आहे, तीळ टाकल्याने छान दिसते डोळ्याला. शिवाय मी यूट्यूबर नवीन असल्यामुळे मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करा. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक रिंग टाकली आहे आणि उरलेला लिंबू टाकला आहे.
पाणी बॉईल झालं की आपल्याला हे ताट त्या गॅसवर ठेवायचं आहे. पाच मिनिटांनी मी उघडून बघते. बघा कसे छान वाफवलं आहे, तरी अजून शिजलेली नाही. मी पुन्हा पाच मिनिट झाकण ठेवणार आहे. साधारण पंधरा मिनिटात आळूवडी छान शिजते. आता आपण चेक करून घेऊया आळूवडी शिजली की नाही. चाकू घ्यायचा आहे आपल्याला किंवा चमचा घ्यायचा आहे आणि तो त्या बॅटरमध्ये घालून बघायचा आहे. जर तो त्याला बॅटर चिटकलं की समजायचं की शिजलेली नाही. सगळ्या बाजूने क्लीन निघाला चाकू, पण एका बाजूला थोडंसं ओलसर निघाला, त्यामुळे मी पुन्हा पाच मिनिट झाकण ठेवणार आहे. आता पंधरा मिनिटांनी आळूवडी छान शिजली आहे. मी थोडं गार करून घेतलं ताट काढून आणि गार झाल्यावर मी त्याच्या वड्या पाडून घेणार आहे. बघा या प्रकारे मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी झालीस मला कमेंट करून सांगा. खूप झटपट बनतात, टेस्ट अळूवडीसारखीच लागते. तर तुम्हाला वडी देखील काढून टाकणार आहे, दाखवणार आहे मी. बघा किती छान वड्या पडतात, कुठेही ताटाला चिटकत नाही. आता ह्या वड्या आपण अशाही खाऊ शकतो, शॅलो फ्राय देखील करू शकतो, डीप फ्राय देखील करू शकतो. मला स्वतःला पर्सनली अशाच वड्या खायला आवडतात, पण माझ्या मुलांना शॅलो फ्राय करून देणार आहे मी घरच्यांसाठी. आता आपण पॅन ठेवूया गॅसवर. पॅनमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. मी इथे लोखंडी कढई वापरत आहे. तेल गरम झालं, इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे अगदी पाच, कारण की वड्या शिजलेल्या आहेत. अगदी पाच मिनिटात कुरकुरीत होतात या वड्या. तेलामध्ये एका बाजूने छान वड्या सोडायच्या आहेत, जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्या. बघा किती छान वाटतायत. फ्राय झाल्यावर खूप कुरकुरीत बनतात त्या. इथे आपण डीप फ्राय देखील करू शकतो. आता वड्या आपण एका बाजूने काढून बघूया. बघा किती क्रिस्पी झाल्या आहेत पडून. आता आपण बाजू पलटी करून घेऊया त्याची.
आपल्या वड्या इथे दोन बॅचमध्ये मी रेडी करून घेतल्या आहेत. ह्या वड्या आपण जेवणाबरोबर खाऊ शकतो किंवा सॉसबरोबर देखील खाऊ शकतो, खमंग लागतात. आता सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thanks for watching.